आधुनिकतेच्या काळात कुटुंबातील सदस्यांची संख्या दिवसेंदिवस कमी होत चालली आहे. अनेक कुटुंबातील लहान बाळांना आजी आजोबांचा आणि आई वडिलांचा हवा तेवढा सहवास मिळत नाही. त्यामुळे लहान बाळांना संगोपनात अनेक समस्या उद्भवतात. बाळाला पूर्ण वेळ झोप मिळाली तर त्याची शारीरिक व बौद्धिक वाढ व्यवस्थित होते. प्रत्येक पालकांना आपल्या बाळाची उत्तम काळजी घेणे आवश्यक वाटते, परंतु आई वडील दोघेही नोकरी व्यवसायात व्यस्त असताना किंवा वर्क फ्रॉम होमच्या जमान्यात बाळाच्या वाढीमध्ये अनेक समस्या उद्भवतात. या समस्या सोडवण्यासाठी क्रेडलवाईज कंपनीने एक अत्याधुनिक तंत्रज्ञानयुक्त स्वयंचलित आधुनिक पाळणा तयार केला आहे, म्हणजेच द क्रेडलवाईज. या पाळण्यात ठेवलेले बाळ जागे होऊन हालचाल करू लागले की त्याची सूचना मोबाईल ॲप्लिकेशनद्वारे पालकांना मिळते. बाळ रडण्यापूर्वीच पाळणा हळूवारपणे स्वयंचलित सुरक्षित झोके देण्यास सुरुवात करतो. त्याचे सर्व नियंत्रण दूरवरून मोबाईलद्वारे करता येते. यासाठी कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच AI तंत्रज्ञान वापरण्यात आले आहे. यामुळे बाळाच्या झोपेत व्यत्यय निर्माण होत नाही. यामध्ये अत्याधुनिक कॅमेरे आणि सेन्सरचा वापर करण्यात आला आहे. या पाळण्याची सुरक्षाविषयक सर्व काळजी घेण्यात आली आहे. त्यामुळे उत्पादनाला सुरक्षाविषयक अमेरिकेतील JPMA आणि ग्रीन गार्ड हे प्रमाणपत्र मिळाले आहे. हा पाळणा अचूकतेने अगदी सूक्ष्म पद्धतीने काम करीत असल्यामुळे कोणत्याही प्रकारचा आवाज होत नाही आणि पालकांना देखील आपला वेळ वाचवून कामात लक्ष देता येतो. तसेच स्वतःची देखील व्यवस्थित झोप घेता येते. क्रेडलवाईज हे जगातील पहिले AI स्वयंचलित स्मार्ट क्रिब तंत्रज्ञान आता भारतातील ग्राहकांसाठी उपलब्ध करून दिले आहे.
हे आर्टिफिशियल इंटेलिजन्स, कृतक बुद्धिमत्ता वापरून केलेले एकमेव आता स्वयंचलित क्रिब आहे. हे दोन प्रकारचे आपण वापर करू शकतो. आपण 0 ते 6 महिना आणि 6 ते 24 महिना एकच क्रिबमध्ये करू शकतो. आता समजा इथं समोर तुम्हाला दाखवलेलं आहे, समोर तुम्हाला आता एक्सप्लेन केलेलं म्हणजे 0 ते 6 महिना आपण म्हणतो बॅसिनेट म्हणतो, 6 ते महिना ते 24 महिना त्यापर्यंत वापरतात त्याला क्रिब म्हणतो. जे जेव्हा बाळ मोठं होतो आपण ते खालचं ते क्रिब आहे बॅसिनेट हे काढतो, त्याच्याप्रमाणे हे व्यवस्थित केलेले आहे.
काय एकंदरीत याची कॉस्टिंग आहे, भारतामध्ये कशा पद्धतीने हे लॉन्च करणार?
हां सर, आज आपण प्रेस नोटमध्ये लॉन्चिंगचं व्यवस्था केली होती. याचं कॉस्ट आहे 1,59,000 आहे, 1,59,000. सो इथं आत्ता आपण हे ऑनलाईनमध्ये ऑर्डर करू शकता. आपण त्याच्या प्रेस नोटमध्ये दिल्याप्रमाणे पाठीमाग आपलं सेल्सचं टीमचं नाव आहे, कॉन्टॅक्ट डिटेल्स आहे, वेबसाईटचं क्रेडल वेबसाईट, क्रेडल वाईजचं वेबसाईट आहे. ऑनलाईन पण आपण ऑर्डर करू शकता ह्याच्यामध्ये.
ते सर्टिफिकेशन बद्दल काय सांग?
सर, सर्टिफिकेशनबद्दल मी सांगता इच्छितो की दोन सर्टिफिकेशनचं मी उल्लेख मी करतो. एक आहे पहिलं JPMA म्हणतो. JPM म्हणजे जुवेनाईल प्रोडक्ट मॅन्युफॅक्चरिंग असोसिएशन. हे American Society of Testing and Material त्याच्यासाठी प्रमाणित केलेले आहे. हे याच्यामध्ये काय काय क्रिबमध्ये पार्ट्स आहेत, बॅसिनेट असेल, त्याचं क्रिब असेल, त्याचं कप सॉफ्टवुड्स असेल, हे सगळं ते व्यवस्थित एक रेग्युलेशनमध्ये जायला पाहिजे. हे सगळं हे प्रमाणित झाल्यानंतर आपण विकू शकतो महाराष्ट्र म्हणजे USमध्ये विकू शकतो. ते हे प्रमाणित झालेलं आहे. दुसरं आहे ग्रीन गोल्ड गार्ड. हे ग्रीन गोल्ड गार्ड सर्टिफिकेशन आहे टॉक्सिक एमिशन्स. हे टॉक्सिक एमिशन्स जे आहेत ते केवढ्या प्रमाणे खाली असायला पाहिजे किंवा बायो फ्रेंडली, इको फ्रेंडली असायला पाहिजे. हे दोन सर्टिफिकेशन्स आपण पारित केलेले आहे, आपल्याकडे आहे. अजून एक सर्टिफिकेशन म्हणजे कुठं पण USमध्ये आपण विकलं केलं विकायचं आहे, CP 65 म्हणतो. CP 65 म्हणजे कॅलिफोर्निया प्रोलिफरेशन 65. हे कुठलं कुठलं पण अंशामध्ये कॅन्सरकारक औषध, रेडिएशन हे प्रमाणात हे व्यवस्थित त्याच्यामध्ये उल्लेख केलेले आहेत. हे पण आपण आपल्याकडे सर्टिफिकेट आहे, आपण करून घेतलेले आहे.